घरात माणसं चार आणि नखरे हजार असं काहीतरी प्रकार आहे आमच्याकडे. आज मी बनवणार होते इडली. आता कोणी म्हणायचं मला डोसा आवडतो, कोणी म्हणायचं उत्तप्पा आवडतो. तसंही पीठ माझ्याकडून पातळच झालंय, पण करणार मी याची इडलीच आहे. आज शुक्रवार आहे आणि आज अभिच्या टिफिनमध्ये कोणतीही गोष्ट दिली तर चालते. मग त्याला आज हवी होती इडली. नवरोबाला म्हटलं चला मला हा नारळ फोडून द्या आणि इकडे पाणी पडायला लागलं की आमचा उंदीर मामा तिकडे जाऊन चिटकला. त्याला पाणी नारळातलं प्यायला खूप जास्त आवडतं. मी आज फक्त चटणी बनवली आणि म्हटलं सगळ्यांनी इडली चटणीसोबतच खायची. पिल्लू माझं शाळेत गेला आणि तो शाळेत गेला की त्यानंतर माझी बाकीची कामं सुरू होतात. इडली तर मी बनवलीच आहे, पण भाजी चपाती सगळं काही करून घेतलं, घरातली कामं करून घेतली. तोपर्यंत आमच्या घरी एक नवीन मेम्बर आला होता आणि नवीन मेंबरला ओवाळूनच त्यांचं स्वागत होतं ना. तर ही आहे टिकी. आता तिच्या पहिल्या घरी तिचं नाव टिकी ठेवलेलं आहे, त्यामुळे आम्ही पण तिला तेच म्हणणार आहे. हे तर सगळं झालं. चला म्हटलं आता मुखड्याकडे काहीतरी लक्ष देऊया. चेहऱ्यासाठी काही करायचं म्हटलं तर निम्म्या गोष्टी आपल्या किचनमध्येच असतात. थोडंसं बेसन घेतलं, थोडीशी हळद घातली आणि ही आहे जास्वंदीच्या फुलांची पावडर. आता ही केसांसाठी जेवढी उपयुक्त आहे तेवढी चेहऱ्यासाठी सुद्धा आहे, त्यामुळे प्रत्येक वेळेस मी घालते. थोडीशी तुरटी घातली, पॅक बनवला आणि चेहऱ्याला लावून घेतला. आता दरवेळेस माझ्याकडून पॅक जास्तच होतो, त्यामुळे हाताला सुद्धा मी तो लावून घेते. सेमी ड्राय होईपर्यंत मी तसंच ठेवलं आणि त्यानंतर धुवून घेतलं. आता जेव्हापासून मी माझ्या चेहऱ्याची काळजी घ्यायला सुरुवात केली आहे ना, माझ्या चेहऱ्यामध्ये जमीन आसमानचा फरक दिसायला लागलेला आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही सुद्धा फॉलो करा. चला बाय.